भारत सरकारने फ्रीजवर बंदी आणली, खरे आहे का? फॅक्ट-चेक आणि सविस्तर स्पष्टीकरण. सोशल मीडियावर आणि व्हॉट्सॲप, फेसबुकवर सध्या भारतात फ्रीज, रेफ्रिजरेटर बंदी किंवा फ्रीज आयात बंद यासंबंधी भोंगळ संदेश मोठ्या प्रमाणात पसरत आहे. आम्ही तपासल्यावर आढळले की कुठलीही सरकारी घोषणा जी घरगुती फ्रीज वापरण्यावर पूर्णपणे बंदी घालते तशी नाही. परंतु दर काही वर्षांनी सरकारी नीती, आयात नियमन किंवा ऊर्जा क्षमता संदर्भातील बदलांमुळे उपकरणांच्या उपलब्धतेबाबत चिंता किंवा अटळी पसरते. यामुळे चुकीच्या माहितीचा स्रोत तयार होतो. फॉरवर्ड. तेव्हा लक्षात घ्या, जर तुमच्या मेसेजमध्ये सरकारने आजपासून तत्काळ बंदी असेल तर ते शक्यतो खोटे किंवा चुकीचे असण्याची शक्यता जास्त. शंका असल्यास स्थानिक ग्राहक हॉटलाईन किंवा विक्रेत्यांशी संपर्क करा. घरगुती फ्रीज विकण्याची दुकाने, ब्रँड्स लगेच माध्यमांतून प्रतिसाद देतात. सध्या भारतात घरगुती रेफ्रिजरेटरवर अशी कोणतीही अधिकृत बंदी अस्तित्वात नाही. तथापि आयात नियम, BIS सर्टिफिकेशन किंवा ऊर्जा कार्यक्षमता धोरणांमुळे तात्पुरत्या पुरवठा फेरबदलाच्या बातम्या येऊ शकतात, ज्यांचे अर्थ लोक चुकीपणे बंदी असा काढतात. वाचकांनी कोणतीही भीतीजनक पोस्ट पाहिली तर आधी अधिकृत स्रोत तपासावेत व नंतरच शेअर करावं.